ते म्हणाले. देशातल्या बहुप्रतीक्षित जनगणना दोन हजार सत्तावीसच्या पहिल्या टप्प्याची घोषणा झाली असून एक एप्रिलपासून या मोहिमेला अधिकृतरित्या सुरुवात होणार आहे. या पहिल्या टप्प्यात घरांची यादी आणि गृहगणना केली जाणार आहे. यासाठी सरकारनं तेहतीस प्रश्नांची यादी अधिसूचित केली आहे. प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाला एक एप्रिल ते तीस सप्टेंबर दरम्यान आपल्या सोयीनुसार तीस दिवसांचा कालावधी निवडून ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. या मोहिमेअंतर्गत नियुक्त केलेले प्रगणक घराघरात जाऊन घराची मालकी, घराचा वापर आणि घराच्या बांधकामासाठी वापरलेलं साहित्य याबद्दल माहिती घेतील. यासह कुटुंबातल्या व्यक्तींची संख्या, कुटुंब प्रमुखाचं नाव असे अनेक नियोजित प्रश्नही विचारले जाणार आहेत. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.